आज मुंबई येथे कृती समितीच्या वतीनं नियोजनाची बैठक पार पडली. या बैठकीला कृती समितीतले बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते. सर्वप्रथम मी राज्यातल्या सर्व कर्मचाऱ्यांचं, सभासदांचं मी आभार व्यक्त करू इच्छितो की आपल्याला जे आझाद मैदानाच्या आंदोलनानंतर जे आवाहन केलं होतं आणि आंदोलन दिलं होतं, त्याप्रमाणे लोकप्रतिनिधींना निवेदन असेल, घंटानाद असेल, महाआरतीचं नियोजन असेल, हे अतिशय चांगल्या प्रकारे डेपो डेपोमध्ये केलं जातं आहे, दौऱ्यांचं नियोजन केलं जातं आहे आणि सर्वजण एक हातात हात घेऊन सगळ्या संघटनांचे प्रतिनिधी, सभासद एकत्रितरित्या आपल्या कामगारांच्या न्याय हक्कासाठी एकत्रित झाला, त्याबद्दल कृती समितीच्या वतीनं आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करू इच्छितो. दुसरी बाब, काही लोक गैरसमज पसरवण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत, तेव्हा स्पष्टपणे आज कृती समितीमध्ये जे कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरलेला होता आणि जे वाटाघाटी मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत करायचे आहेत, त्या वाटाघाटीच्या संदर्भामध्ये आज चर्चा झाली. तेव्हा कामगार बंधूंनो, अतिशय जबाबदारीनं कृती समितीच्या वतीनं मी हे आपल्याला सांगतोय की ST कर्मचाऱ्यांचं वेतन हे राज्य सरकार एवढंच झालं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी केलेली आहे. काही मंडळी म्हणतात सातवा वेतन आयोग तुम्ही का मागितलं नाही, तर सातवा वेतन आयोग आणि राज्य सरकार एवढं वेतन हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. सातव्या वेतन आयोगाच्या संदर्भामध्ये 2.57चं सूत्र आपल्याला मिळतं, महागाई भत्ता आपल्याला मिळतो, घरभाडे भत्ता आपल्याला मिळतो, वेतनवाढीचा दर आपल्याला मिळतो. राज्य सरकारचं ग्रेड पे आपल्यापेक्षा जास्त, किंबहुना राज्य सरकारला ग्रेड पे असल्यामुळे आपल्याला सातवा वेतन आयोगाप्रमाणे वेतन मिळत नाही आणि त्या ग्रेड पेच्या सारखंच आम्हाला वेतनवाढ मिळाली पाहिजे मूळ वेतनामध्ये 1/4/16च्या, अशा प्रकारची मागणी करणं म्हणजे सातवा वेतन आयोग. फक्त त्याच्यामध्ये टेक्निकली मुद्दा असू नये. जेव्हा राज्य सरकारची चर्चा होईल त्यावेळेस वेतन आयोग अजून ST कर्मचाऱ्यांना लागू केला नाही आणि त्याच्यावरती एखाद्या कमिटीचा फार्स होणं म्हणजेच त्यात वेळ काढूपणा होणं आणि दिवस फार कमी आहेत. आचारसंहितेच्या पूर्वी सगळ्या बाबी झाल्या पाहिजेत आणि म्हणून ती मागणी कृती समितीच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. बाकीच्या ज्या मागण्या असतील, 4,849 कोटीमधली उर्वरित रक्कम किंवा 5-4 अडीच त्यामध्ये अनामली झाल्या त्याच्याऐवजी सरसकट 5,000 किंवा बाकीच्या ज्या मागण्या असतील त्या मागण्या उपमागण्या आहेत. जर राज्य सरकार एवढं वेतन आम्हाला जर सरकारने दिलं तर बाकीच्या मागण्या ह्या समायोजित करायला कृती समिती तयार आहे. ही गोष्ट क्लिअर कट करणं आवश्यक आहे. काही मंडळी म्हणतात 5,000साठी चाललंय, 5,000 रुपयांनी पहिल्या 10 वर्षातल्या कर्मचाऱ्यांचं वेतनामध्ये काहीच वाढ होणार नाही याची जाण आम्हाला आहे. तेव्हा उगीच चांगली चळवळ राबवत असताना काही मंडळी त्यात मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करतायत. दुसरी बाब, ही कृती समिती करत असताना कुठलंही राजकारण यामध्ये आम्ही आणलेलं नाही. या महामंडळातल्या सगळ्या युनियनला कॉल देण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आहे. अगदी पडळकर साहेबांची कमिटी सुद्धा, म्हणजे त्यांचे पदाधिकारी या बैठकीला होते, त्यांनाही आम्ही सांगितलं होतं. उलट पक्षी त्यांच्या जनरल सेक्रेटरीला हेही सांगितलं होतं की या कृती समितीचं नेतृत्व आमदार पडळकर साहेबांनी करावं. तेव्हा या कृती समितीचं कुठलंही राजकारण न करता हातात हात घेऊन आम्ही एकत्र आलेलो आहोत. मात्र यामध्ये जर काही राजकारण करण्याचा प्रयत्न आला तर त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तेव्हा हातात हात घेतलेत, एक दिलानं एक मतानं आपलं वेतन राज्य सरकार एवढं होण्यासाठी आम्ही सर्वजण एल्गार पुकारलेला आहे. तेव्हा सरकारला आपल्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की ST कर्मचाऱ्यांचं वेतन राज्य सरकार एवढं करावं, अन्यथा संघर्ष अटळ आहे. धन्यवाद.